राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार पक्षाकडून पिकावरील झालेल्या रोगाचे तात्काळ पंचनामे करावे व शेतकऱ्यांना मदत द्यावी याच अनुषंगाने आज तहसील कार्यालय वसमत येथे निवेदन देण्यात आले. वसमत दूषित वातावरणामुळे वसमत तालुका परिसरातील सोयाबीनचे नुकसान झाल्यामुळे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी. तालुक्यामध्ये धुकीच्या वातावरणामुळे व रोगराईमुळे व पावसाच्या अनियमिततेमुळे सोयाबीन पिकाचे अतोनात नुकसान झाले असून शेतकरी हतबल झाला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या सोयाबीनचे त्वरित पंचनामे करून त्यांना शासकीय मदत द्यावी. आपल्या स्तरावरून तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी अधिकारी, विमा कंपनी व संबंधित अधिकाऱ्यांना शासकीय आदेश देऊन नुकसानग्रस्त पिकांचे त्वरित पंचनामे करण्याची व्यवस्था करावी. आपल्या कार्यालयातर्गत वसमत तालुका परिसरातील नुकसानग्रस्त सोयाबीनची पाहणी करून पंचनामे करण्यात यावे. वसमत असे निवेदन दौलतराव व्यंकटराव हुंबाड पाटील, तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांनी दिली आहे.
आज वसमत तहसील येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आमचे नेते आदरणीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब यांच्या आदेशानुसार आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधानसभा असतील शामभाऊ कदम, पार्टीचे संघटक असतील भगवानराव कावळे, आसेगाव सरपंच अमोल मुळे, खांडेगाव सरपंच, सगळ्या आमचे खांडेगाव, टेंभुर्णी, हयातनगर येथील सगळे आम्ही सर्कल अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, आम्ही सर्वांनी जे काही सोयाबीनवर आपण पाहिलं असेल मागच्या 8 दिवसापासून धुई फिरल्यामुळं सोयाबीनचे फुल असेल, पाता असेल, त्यानंतर सोयाबीनला लागलेल्या शेंगा असेल, ह्या सर्व गळून पडलेल्या आहेत. सोयाबीन पिवळे पडत आहेत. शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास आज त्या ठिकाणी सोयाबीनच्या माध्यमातून पूर्ण सोयाबीन उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळे आम्ही वसमत तहसील येथे तहसीलदार साहेबांना त्या ठिकाणी या सगळ्या सोयाबीनचे आपण तात्काळ त्या ठिकाणी पंचनामा करावेत आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करावी. विमा कंपन्यांना असतील, मंडळ अधिकाऱ्यांना असतील, पंचनामे करून शेतकऱ्यांना या ठिकाणी चांगली मदत मिळावी यासाठी आज आम्ही वसमत तहसील येथे निवेदन दिलेले आहे.